की भारतीय जनता पार्टी हे महिलांना आणि महिला पुढे यावं यासाठी नेहमी प्रयत्न करीत असते फक्त वक्तृत्वच नाही तर कृतीच्या माध्यमातून ते अंमलात आणू इच्छते त्याचं ज्वंत उदाहरण जर द्यायचं झालं तर आज तुम्ही हा इतका मोठा बोर्ड इथे बघत आहात स्टेजवरचं जे बॅनर आहे ते बॅनर तुम्ही बघत आहात जिल्ह्यामध्ये अठरा जागी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पदासाठी जे उमेदवार उभे आहेत त्यातल्या बारा या महिला आहे आणि तीन पुरुष आहे याच्यापेक्षा मोठं उदाहरण काय असेल असं मला वाटे आहे त्याचबरोबरीनी जर आपण वरणगावचा विचार केला तर वरणगावमध्ये ओबीसी राखीव जरी असली तरी तिथे नगराध्यक्षपद एक महिलाला दिलेलं आहे तिथे एकवीस सीटसाठी निवडणुका लागलेल्या आहेत तिथे जवळपास तेरा महिलांना संधी देण्यात आलेली आहे आपल्या भुसावळचा जर विचार केला तर भुसावळमध्ये पंचवीस प्रभाग आहे आणि पन्नास उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे त्यातल्या जवळपास एकतीस महिला यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि मी स्वतः एक नगराध्यक्ष म्हणून बत्तीस महिला आज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत तर इतका मोठा सन्मान आणि जर आपण सगळ्यांना लक्षात असे आहेतच कारण दोन पॉवरफुल लेडी इथे मंचावर आचवनस्थ आहे त्यातला एक म्हणजे रावेर लोकसभाचं नेतृत्व करणाऱ्या खासदार आपल्या रक्षाताई आणि जा जळगाव जिल्ह्याचं नेतृत्व करणाऱ्या आपल्या खासदार स्मिताताई वाघ म्हणजे लोकसभेच्या वेळीलासुद्धा महिलांना प्राधान्य देण्यात आलेलं होतं म्हणजे त्यांच्या कृतीच्या माध्यमातून महिलांनी सक्रिय राजकारणामध्ये यावं यासाठी कार्य करणारा पक्ष म्हणजे आपला भारतीय जनता पार्टी पक्ष आहे मी नगराध्यक्ष पदची उमेदवार म्हणून एक स्त्री म्हणून सर्वप्रथम तर भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि त्यांच्या विचारावर चालणारे आपले देवाभाऊ आपल्या संकटमोचन म्हणून जाणले जाणारे आदरणीय गिरीश भाऊ आपले सगळ्यांचे लाडके आमदार नामदार संजयजी सावकारे रक्षता यांचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की महिला शक्तीला तुम्ही इतका मोठा मान दिला सन्मान दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मातृशक्ती त्यांना आभार व्यक्त करते जसं की आपल्याला माहीत आहे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि ह्या निवडणुका सर्वसामान्य जनतेला निगडीत असलेल्या या निवडणुका आहे यामध्ये प्राथमिक नागरिक सुविधा पुरवणे हे प्रथम कर्तव्य असतं जे निवडून येतात त्यांच्या मी गेल्या बारा तेरा वर्षापासून महिलांमध्ये काम करीत असते आणि तळागडातील महिलांपासून उच्चस्त महिलांपर्यंत माझं सगळ्यांशी कनेक्ट कनेक्शन आहे भुसाळ शहराचा जर विकास विचार केला तर ज्या मूलभूत सुविधा आहे रस्ते पाणी गटार स्वच्छता पर्यटन स्थळ म्हणून डेव्हलप करणे त्याचबरोबरीने इतर विकास कामं करणे रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे या सगळ्या गोष्टी येत असतात तर मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं की भुसाळ शहराचं आधीचं मी काहीही बोलत नाही आधीच्या राजकारणाबद्दल काहीही संभाषण करत नाही त्याच्यात बोलणं मी कदाचित चुकीचं असं ठरेल पण जेव्हापासून भुसाळमध्ये प्रशासकीय कामकाज सुरू आहे तेव्हापासून भुसाळ शहरात मुख्य रस्ता असो किंवा भुसाळ शहरातील अंतर्गत रस्ते असो सेवंटी पर्सेंट रस्त्याची कामं भुसाळमध्ये झालेली आहे जे आपल्या भागातील लोकप्रिय नामदार संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून झालेले आहे उर्वरित तीस टक्के कामं जी बाकी आहे त्याचे प्रस्ताव देखील साहेबांनी दिलेले आहेत आणि ते मंजूर होऊन आचारसंहिता उठल्यानंतर त्याची प्रलंबित कामं देखील मार्गी लागणार आहे आमच्या भुसाळमध्ये नेहमी म्हटलं जातं मैया आहे पण भुसाळकरांना पाणीचे भरपूर प्रॉब्लेम्स आहे पाणी प्रत्येक ठिकाणी खूप गाजत असतं तर मला इथे आवर्जून सांगा असं सा वाटतं की भुसाळ शहरासाठी देखील अमृत योजना खूप गाजावाजा करण्यात आणली त्याचं श्रेय बऱ्याच जणांनी घ्यायचा प्रयत्न केला अमृत योजना आम्ही आणली आम्ही आणली पण जेव्हा त्याचं इम्प्लिमेंट करायची वेळ आली त्यावेळीला बऱ्याचशा अडचणी आल्या त्या अडचणीला फेस करत करत त्याचं जे काही म्हणजे कसं असतं यशाचे भरपूर साथी असतात पण जेव्हा अपयश मिळतं त्यावेळीला त्याला घेणारे फार कौचित असतात पण इथे काम अगदी सोपं असतं झालं तर ठीक अदरवाज सावकारे साहेबांनी काय केलं असा एक ठपका ठेवण्यात आतो अमृत फेस वनचं काम कुठेतरी थांबलं बऱ्याचशा टेक्निकल अडचणी आल्या काही प्रॉब्लेम्स आले सावकारे साहेब त्याबद्दल सविस्तर सांगतीलच पण त्याच्यावर तोडगा म्हणून अमृत योजना फेज टू आणण्यात आलेली आहे सावकारे साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे आणि भुसावळ शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी फेज टूच्या माध्यमातून पाणीचे पाईपलाईनचे कनेक्शन टाकणे नवीन नऊ टाक्या बांधणे असे वेगवेगळी कामं करण्यात आलेली आहे संपूर्ण भुसावळची पाणी पुरवठा योजना सुरळीत करण्यासाठी मिनिमम एक ते दीड वर्ष लागणार आहे पाईपलाईन टाकल्यानंतर त्याची टेस्टिंग टेस्टिंग होईल आणि त्याच्यानंतर सगळं पाणी पुरवठा सुरळीत होईल तोपर्यंत रोटेशन पद्धतीने भुसाळ शहरामध्ये पाणी पुरवठा करायचं असं ठरवण्यात आलेलं आहे मी सगळ्यांना सांगू इच्छिते की येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये भुसाळ शहरांची पाणीची ही समस्या शंभर टक्के सॉल्व्ह होणारच आहे त्याचबरोबरीनी त्याचबरोबरीने आपल्या इथे आपण म्हणतो की स्वच्छताविषयी खूप काय बोललं जातं की भुसाळमध्ये स्वच्छता तर मी नेहमी सांगत असते आमचं बऱ्याच वेळा सावकारे साहेबांशी बोलणं होत असते तर एक जो विषय आहे जो मी ॲज अ गृहमंत्री त्यांच्याकडे नेहमी मांडत असते तो म्हणजे भुसाळ शहराच्या ज्या गटरी आहेत अंडरग्राऊंड ड्रेनेज करणे तर ज्यावेळीच मला नगराध्यक्षपदाची संधी म्हणजे माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी साहेबांनी सांगितलं की तो प्रस्ताव देखील त्यांनी टाकलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा करून तो नक्कीच त्याच्या पॉझिटिव्ह आपल्याला रिझल्ट मिळणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भुसाळ शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून स्वच्छतेचा जो प्रश्न आहे तो फिफ्टी पर्सेंट सॉल्व्ह होणार आहे स्वच्छता विषय त्याच्या व्यतिरिक्त आरोग्याचा प्रश्न तिथून सॉल्व्ह होणार आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही दोघही बरीचशी अशी गोष्ट आहे आरोग्याला जे मी तुम्हाला म्हटलं आपल्या भुसाळ शहरामध्ये नगरपालिकेचा दवाखाना आहे आपल्या भुसाळ शहराला लागूनच ग्रामीण रुग्णालय आहे ज्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेला आहे आणि जळगावमध्ये मेडिकल कॉलेज मला वाटतं ओपन होणार आहे तर सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं तर आपल्या भुसावळ नगरपालिकेमध्ये जर काही प्रॉब्लेम असले म्हणजे जे काही टेक्निकल इश्यूज आहे किंवा जे काही वर्करची म्हणजे जे काही लेबरची प्रॉब्लेम्स आहे तो नक्कीच या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे तालुका क्रीडा संकुलन साहेबांच्या पुढाकाराने इथे झालेलं आहे आणि रक्षाताई क्रीडा मंत्री आहे तर रक्षाताईंच्या माध्यमातून देखील आपल्या भुसावळमध्ये एक क्रीडा संकुल तयार होणार आहे आणि मी स्वत आम्ही दोघंही नाट्यप्रेमी आहेत कलाप्रेमी आहेत आमच्या मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळे सांस्कृतिक सामाजिक उपक्रम आम्ही घेत असतो तर आणि आमच्या भुसाळचं सांस्कृतिक वारसा आहेत बऱ्याचशा लोकांनी आम्हाला मागणी केलेली होती की एक नाट्यगृह असावे तर या सगळ्या गोष्टी जर करायच्या म्हटल्या तर भुसाळ शहरामध्ये प्रॉपर जागा नाही आहे त्या सगळ्या जागा नगरपालिकेच्या हद्दीतून बाहेर आहे आणि नगरपालिका हद्दीतून बाहेर म्हणजे आज भुसावळ इतकं वाढलेलं आहे की म्हणजे हा जो भाग जिथे आपण इथे सभा घेतो आहे तो सुद्धा नगरपालिकेच्या हद्दीत ये येतो पण याचा ये जो पुढचा भाग आहे तिथे किंवा आजूबाजूचा जो भाग आहे जिथे मतदार नगरपालिकेचे आहे पण तिथे जे नागरिक सुविधा पुरवण्यासाठी भरपूर असे अडीअडचणी जाणवतात तर या सगळ्या गोष्टी सॉल्व करण्यासाठी भुसावळ शहराची हद्दवाढ ही होणेच गरजेचं आहे तर यासाठी बऱ्याच वेळेला मी न्यूजपेपरमध्ये वाचते की पाठ हद्दवाढचा प्रस्ताव नगरपालिकाकडनं टाकण्यात आलेला आहे पण तो नेमका कुठे अडकला तो मला माहीत नाही पण जर मला नगराध्यक्षपदाची संधी मिळाली तर नक्कीच या संदर्भात म्हणजे भुसावळ हद्दवाढीचा जो प्रस्ताव आहे त्याबद्दल काम करायचं मी माझा मानस आहे आणि यासाठी जो पाठपुरावा लागणार आहे त्याचे मी सावकारे साहेब म्हणजे आज मंत्री साहेब त्यांना मी म्हणजे त्या आज आपलं भुसावळचं प्रतिनिधित्व करणारे मंत्री साहेब आहेत आणि आपले मुख्यमंत्री साहेब असो किंवा गिरीश भाऊ असो आमच्या रक्षाताई असो हे सगळेही आपल्याला मदत करतीलच पण मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की हद्दवाळ झाली तर भुसावळचा विकासात करण्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट महत्त्वाचं ठरेल जर हद्दवाढ झाली तर हा जो पाठपुरावा आहे तो मी एक नगराध्यक्ष म्हणून सावकारे साहेबांकडे करायचा विचार केलेला आहे तर सर सर मी तुम्हाला विचार सांगू इच्छिते की नगराध्यक्ष म्हणून मी पाठपुरावा नक्की करेल पण जर तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही दिला तर बायको म्हणून पाठपुरावा करावा लागेल आणि बायकोनी पाठपुरावा करायला कोणालाच परवडत नाही तर सर प्लीज याच्यावर आपण लक्ष द्यावे खरं तर राजकारण हा माझा पिंड नाही आधीच मला जेव्हा विचारणा करण्यात आलेली होती त्यावेळेला कारण मी समाजकारण माझ्या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम घेण्यावर माझा अधिक भर असतो गेल्या तेरा चौदा वर्षापासून माझ्या प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून मी वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेत असते तळागळातील महिला असो किंवा नागरिक असो त्यांच्यापर्यंत पोचून त्यांच्या समस्या सोडवण्याचा परीने प्रयत्न करत असते पण यावेळीला एस सी महिला रिझर्व झाल्यानंतर बरेचसे आमचे कार्यकर्ते असेल पॉलिटिकल असेल किंवा नॉन पॉलिटिक लोकल असेल ह्या लोकांनी माझं नाव सजेस्ट केलं बऱ्याचशा पॉझिटिव्ह नेगेटिव्ह कमेंट्स आल्या आणि या कमेंट्सनी कुठेतरी माझं मन विचलित होत होतं आरक्षण रिझर्व हे करून आणलं मॅनेज करून आणल्यापासून ते घरा घरात उमेदवारी दिली हे सगळं सांगण्यात आलं पण याच्यावर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की उमेदवारी देत असताना कुठलाही पक्ष त्या व्यक्तीचं ॲनालिसिस करत असतं खरं तर यावर साहेब जास्त चांगल्या पद्धतीने बोलू शकतात पण राजकारण राजकारण न करता एका महिलेला आज त्यातही एस सी कॅटेगरीच्या महिलेला आज त्र्याहत्तर वर नाईन्टीन सेवन्टी थ्रीमध्ये एस सी कॅटेगरीच्या पुरुषाला संधी मिळालेली होती आणि आज कित्येक वर्षानंतर महिला आरक्षित झालं आणि तेही एस सी म्हणजे आज जर तुमच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळाली तर भुसाळ शहरामध्ये मी पहिली लोकनियुक्त एस सी कॅटेगरीची महिला असेल मी माझ्या पक्षाचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते भारतीय जनता पार्टीचे आभार व्यक्त करते इथे मी सगळे माझे कार्यकर्त्यांचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी भुसावळ शहराचा विकास करण्याची संधी मला दिली आणि सर्व भुसावळकरांना या माध्यमातून विनंती करते त्याचबरोबर मी जळगाव जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या लोकांना विनंती करते की भारतीय जनता पार्टी पक्ष हा एक असा प पक्ष आहे की जो फक्त सबका साथ आणि सबका विकास या घोषवाक्यावर प्रामाणिकपणे कार्य करतं इथे उपस्थित असलेल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी आपण सगळ्यांनी तन मन धनानी प्रयत्न करायचे आहे आणि जळगाव जिल्ह्यातून जास्त जास्त नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे असावे यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया पुनुसच्या एकदा सगळ्यांच्या वतीने मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते इथेच थांबते जय हिंद जय महाराष्ट्र